आता पाऊस कंटिन्यू आहे की नाही, या पावसामध्ये काय होते, झाडं जास्त उबळतात.
हा.
पकडा छत्री. तर याच्यामध्ये आता झाडं उबळतात की नाही, तर याला काय करायचं, आता ब- संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाणी आहे सध्या आणि हे कंटिन्यू सात आठ दिवस, म्हणजे आमच्या इकडे तर पंचेचाळीस दिवस झाले कंटिन्यू पाऊस आहे. आणि या पावसामध्ये काय होते, आता जसं हवा आहे आणि पाणी पण आहे, हे जे झाड आहे की नाही, हे झाड काय होते, अं, हवेनं काय होते, हे असं पडून जाते. पडल्यामुळे काय होते, त्या बुडाखाली असा गड्डा पडते एका साईडनं, एका हा एका साईडनं, म्हणजे ज्या साईडनं पडलं त्याच्या वरच्या साईडला गड्डा पडते.
झाडाच्या बुडाला. हा.
त्याच्यामध्ये पाणी गेलं का मग झाड मरण्यास, उबळण्यास, त्याला काय म्हणतात तुम्ही, उबळते, झाड वाळते, हा, उबाळणे, हा उबाळणे म्हणतो की नाही.
हो, उभवणे.
तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं, सर्वात प्रथम जे झाड आहे याला काय करायचं, चारही बाजूने समजा याला पायानं पहिले उभं करायचं आणि पायाने याला अशा प्रकारे माती लावायची.
हा.
अशा प्रकारे माती लावून काय करायचं, याला लवकरात लवकर ड्रिचिंग करायची. ड्रिचिंग मध्ये आपल्याला वीस लिटरचा पंप किंवा पंधरा लिटरचा पंप घेतो की नाही, तर त्याच्यामध्ये रूट झोन ह्युमिक आहे, चाळीस एम एल घ्यायचं.
हम्म.
अं, सोबत गॅसेक्सच्या गोळ्या येतात मेडिकलमध्ये, एका पंपामध्ये तीन किंवा चार टाकायच्या. त्यासोबत आपल्याला ब्लू कॉपर तीस ग्रॅम आणि दीडशे ते दोनशे ग्रॅम युरिया पंपामध्ये टाकून आपल्याला पन्नास ते शंभर ग्रॅम एम एल हे पाणी गोल राऊंड मध्ये ड्रिचिंग करायचं.
हम्म.
असं जर केलं ना तर लवकरात लवकर झाड जरी गेलं आपलं तरी लवकर रिकवर होईल. पण जर पाऊस कंटिन्यू असेल तर लवकरात लवकर आपलं झाड, जसं की आता पडत्या पाण्यात तर शक्य नाही ना, वापसा आल्या आल्या लवकर उभं करून त्याला आपल्याला ड्रिचिंग करायला लागते, नाहीतर हे पूर्ण प्लॉट खराब होऊन जाते.
नाही नाही बरोबर.
आणि हे जे फळफांद्या म्हणतो की ना आपण, या फळफांद्या जवळपास जसं नेक्स्ट तुम्ही दोन महिन्याला इथून आले की नाही, दोन महिन्याला या फांदीला तुम्हाला सत्तर ऐंशी बोंड बघायला मिळतील.
हा हा. हा हा.
या फांदीला आहे का?
हा, फांदीला फांदीला हे कारण बांधतो की ना आपण, हे असं बांधतो, बांधल्यामुळे काय झालं, हे कोणीकडे वाढल,
हा हा. वर वर म्हणजे
वरती.
हा हे तर वर वाढल, पण ह्याच्या फांद्या इकडे वाढतील ना.
हे हा. हा.
हा, साईडने
हा, न असं जर पडलं खाली तर खालचे खालच्या फांद्या वाढतील का?
नाही.
आणि मग ते सिंपोड्या म्हणते ते त्या फांद्या वगैरे.